करा काय काय तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघितले हे मी सांगायची काहीच गरज नाहीये साहेब तुम्ही काहीतरी करा नाही तर आम्हाला तर काहीतरी करू द्या हा तुम्ही काहीतरी बोला ना साहेब प्लीज काहीतरी बोला तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलेला आहे तुझे अजून तिची आई ना बाकीचा भाकरीचा अन्न तर कंच घालून खात नाही साहेब तुम्ही याला जागेवरच घालवा तुम्हाला नसून जमत तर आम्ही करतो